आंबेगाव तालुक्याच्या पश्चिम आदिवासी भागातील निगडाळे येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत गणेश उत्सव निमित्त शालेय आजी माजी विद्यार्थ्यांसाठी गणपती मूर्ती रंगवा तुमच्या आवडत्या रंगात या कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले होते. कार्यशाळेत सहभाग घेत रममाण होऊन विद्यार्थ्यांनी आकर्षक गणपती मूर्ती रंगवल्या. मुलांच्या बुद्धी कौशल्याचा विकास व्हावा व विद्यार्थ्यांच्या अंगी असलेल्या सुप्त कलागुणांना वाव मिळावा या हेतूने गणेशोत्सव निमित्त निगडाळे शाळा व्यवस्थापन समिती व साईनाथ तरुण मित्रमंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने बाप्पाच्या मूर्तीला रंगरंगोटी करण्याची कार्यशाळा घेण्यात आली होती. शाळेच्या वतीने विद्यार्थ्यांना गणेश मूर्ती आणि पालकांच्या वतीने रंगाचे बॉक्स, ब्रश आदी साहित्य पुरवण्यात आले. यामध्ये विद्यार्थ्यांनी मोठ्या उत्साहाने सहभाग घेतला. बालवयात वही पेन्सिल बाजूला करीत या मुलांनी हातात ब्रश व कलर घेऊन बाप्पांच्या मूर्तीला आपल्या अकलाने सुंदर रंग देऊन सुबक, आकर्षक व देखण्या गणेश मूर्ती रंगवून तयार केल्या. हस्तकला, रंगभरण अशा विविध कला दाखविण्याची संधी यातून विद्यार्थ्यांना मिळाली. या स्पर्धेचे संयोजन शाळा व्यवस्थापन समितीच्या अध्यक्षा अश्विनी लोहकरे, मुख्याध्यापिका शोभा जाधव, शिक्षक संतोष थोरात, शालेय व्यवस्थापन समिती सदस्या योगिता भोमाळे, पालक संजय शेळके, दीपक भोमाळे, शामराव तिटकारे, राहुल गायकवाड यांनी केले. मुलांनी आकर्षक गणपती मूर्ती रंगवल्याने ग्रामस्थांनी त्यांचे कौतुक केले. या उपक्रमामुळे मुलांच्या कलागुणांना वाव मिळत असल्याचे शाळेच्या शिक्षकांनी सांगितले.
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का?
विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार.
आमचा संपर्क एकोणऐंशी बहात्तर ब्याऐंशी चोवीस तेहतीस व ऐंशी दहा पंचवीस झिरो नऊ चोपन्न.